नमस्कार, Twins Powerमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. चला तर आज माझ्या घरी आहे आम्हा सगळ्या फ्रेंड्सचं मीटअप. तर मी आज करणार आहे pavbhaji. चला तर आज आहे पावभाजीचा बेत. तर त्यासाठी पहा इथे पावणे दोन किलो बटाटे उकडून घेतलेले आहेत. साली काढूयात आता आपण. हे पहा खाली मटार, फ्लावर आहे, ढोबळी मिरची, बीट, गाजर हे सगळं आता मीठ घालून मी याच्या तीन शिट्ट्या करून घेणार आहे. pavbhaji बनवायची आपल्याला. आज आमचं फ्रेंड्सचं मीटअप आहे, आम्ही सगळ्या मैत्रिणी भेटणार आहोत. कांद्याची पेस्ट, आलं लसूण पेस्ट, टोमॅटो प्युरी घातलेली आहे. मस्त मंद गॅसवर छान परतवून परतवून घ्यायचं आहे. छान मंद गॅसवर परतवून परतवून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. छान फ्लेवर येतात म्हणजे. चवीप्रमाणे मीठ ॲड केले, भाजी शिजवताना घातलेलंच आहे. हिंग घालूया. हिंग घातलेला आहे आणि बीटाची पेस्ट केलेली आहे, पाहू शकता छान रंग येतो म्हणजे. शिजवून घेतलेले आहेत. आई बटाटा पण स्मॅश करतायत उकडलेला. हळद घालूयात, रंग छानच आलेला आहे. आणि लाल तिखट चार ते पाच चमचे घालणार आहे. लाल तिखट घातले पहा चार चमचे. आता pavbhaji मसाला घालूया, सुहाना pavbhaji मसाला चार चमचे.
बटाटे काय आता याचं कधी करते काय?
pavbhaji मसाला. आईंनी पहा भाज्या छान स्मॅश केल्यात स्मॅशरने. चला या स्मॅश केलेल्या भाज्या घालून घेतल्यात, मिक्स करूया. आणि छान आपल्याला पाहिजे असेल तर आपण यात भाज्यांचा स्टॉकही वापरलेला आहे. पाहिजे गरज असेल तर आपण गरम पाणी ॲड करूया. मस्त
ज्वारीच्या पो
छान मिक्स करून घेऊया. हे पहा छान रंग येईल आता.
कांदा.
अहो बारीक छान उकळी यायला लागली आहे, पाहू शकता तुम्ही. रंग पण छान आलाय. आता थिकनेस पण पाहू शकता, परफेक्ट आहे एकदम. आता भरपूर अशी कोथिंबीर ॲड करूया बारीक चिरलेली आणि छान दणदणीत उकळी आणून देऊयात मस्त, म्हणजे आपली pavbhaji खायला रेडी. छान दाटसर अशी आपली pavbhaji ready झालेली आहे. बटर ॲड केलेलं आहे यामध्ये. चला आता आपण pavbhaji म्हटलं तर पाव शेकून घेऊयात. दोन्ही बाजूने बटर लावून शेकलेले आहेत आणि मस्त अशी आपली pavbhaji ready झालेली आहे. आजचा व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. माझी रेसिपी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक करा. Bye bye.